नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये ज्याचं नामकरण झालं, अहमदनगर जिल्हा होता, जो अहमद खान होता त्याच्या नावावरून अहमदनगर नाव पडलं होतं. सध्या हे नाव भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं काढून या जिल्ह्याला अहिल्यानगर नाव दिलंय. म्हणजे अहिल्यादेवी होळकर जी राणी होते त्या राणीचं नाव दिलंय. आणि या जिल्ह्यातलं अहिल्यानगर आरटीओ तसंच श्रीरामपूर आरटीओ, श्रीरामपूर तालुका आहे तो जिल्हा होण्याच्या मार्गावरती आहे. नगर जिल्ह्यामध्ये हे दोन आरटीओ आहेत आणि दोन्ही आरटीओ मध्ये भयंकर असा भ्रष्टाचाराचा भस्मासूर सुरू झालेला आहे. सदर घटनांची तक्रार आशिष पांडोळे म्हणून सामाजिक कार्यकर्ते आहेत, यांनी अनेक वेळा लावून धरली, अनेक वेळा केली, आंदोलन केलं, मोर्चा काढला, परंतु प्रशासनाला काय घाम फुटणं असं झालंय. म्हणजे भ्रष्टाचाराचं हे जे पेव फुटलेलं आहे ते पेव फुटलेलं सध्या तरी काय थांबताना दिसत नाही, परंतु हा व्हिडिओ आपण टाकल्यानंतर मात्र त्याला काहीतरी नक्कीच फरक पडेल असंच म्हणता येईल. तर तोच विषय आज घेऊन आलेलो आहे. तर चला, चर्चा सुरू करण्या अगोदर आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. तर आरटीओ कशा पद्धतीनं पैसे वसुली करतं, तसंच कशा प्रकारे आरटीओला पैसे मिळतात, आरटीओ कार्यालयाकडं कुठल्याही सामाजिक कार्यकर्त्याचं तसंच पुढाऱ्याचं लक्ष जात नाही. आरटीओ कार्यालय हे दुर्गम झालंय असं एकंदरीत पाहिलं जातं, परंतु आरटीओ कार्यालयामध्ये करोडो रुपयांचा हप्ते वसुली महिन्याला जमा होते हे आपण ऐकून सगळ्यांनाच धक्का बसेल अशी परिस्थिती आहे. म्हणजे आरटीओ अहिल्यानगर आरटीओ असू द्या किंवा श्रीरामपूर असू द्या किंवा महाराष्ट्रातला कुठलाही आरटीओ कार्यालय असू द्या, या आरटीओ कार्यालयातले अधिकारी कर्मचारी मालामाल झालेले आहेत आणि या लोकांनी गाड्या, बंगले, अनेक अशा काय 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 <coughs> गोष्टी या <coughs> खरेदी केल्याचं आपल्याला अनेक वेळा निदर्शनास आलेलं आहे. म्हणजे एक आरटीओ अधिकारी म्हणजे उपप्रादेशिक विभाग जो असतो, जसा श्रीरामपूर आहे, अहिल्यानगर आहे, या विभागाच्या हद्दीतून ज्या जाणाऱ्या काय ओव्हरलोडच्या गाड्या असतात, म्हणजे एखादी गाडी जर 12 टायर असेल, 16 टायर असेल, त्याला जर पासिंग जर 20 टनाचा असेल तर साहजिकच 25 टन 30 टन माल घेऊन जाते ही गाडी. आणि वरचा समजा आरटीओ न जर ही गाडी पकडली तर त्याला मात्र टनाप्रमाणे दंड मारला जातो आणि तो दंड भरल्याशिवाय गाडी आरटीओ न नेऊन लावलेली सोडता येत नाही, असे एकंदरीत काही नियम आहेत. ज्या पिवळ्या पाटीच्या गाड्या आहेत त्या त्या सगळ्या गाड्या वर्षाला काय 2 वर्षाला काय 3 वर्षाला गाड्या ह्या पासिंग कराव्या लागतात. आणि त्यातच जे अहिल्यानगर आरटीओ कार्यालय आहे या कार्यालयाच्या हद्दीतून तब्बल 3414 ओव्हरलोडच्या गाड्या जातात. तर श्रीरामपूर आरटीओ आहे, या आरटीओच्या कार्यालयातून देखील जवळपास 3000च्या दरम्यान गाड्या ह्या ओव्हरलोड असलेल्या जातात. परंतु याकडं आरटीओचं जाणीवपूर्वक दुर्लक्ष असतं, म्हणजे हप्तेखोरी असते, नफेखोरी असते. त्याच्यामुळं आरटीओ कार्यालय सहजासहजी अशा वाहनांवरती कारवाई करत नाही. यांना जे आरटीओचं जे आपण फाईन कार्ड म्हणून असतं, असं एवढं कार्ड मिळतं पिवळ्या, आपण पुढच्या एपिसोड ह्याच्यामध्ये ते कार्ड देखील दाखवणार आहोत. छोटंसं कार्ड असतं आणि ते ट्रक म्हणजे ओव्हरलोडची जी वाहनं जातात त्या वाहनधारकाकडे असतं. आता एवढ्या गाड्या म्हणल्यावरती साहजिकच याचं जे कार्ड आहे या कार्डचा दर हा त्या वाहनांच्या किती मोठं वाहन आहे, किती वजनाचा माल आहे याच्यावरती ते ठरलं जातं. एकंदरीत 12 टायरच्या ज्या गाड्या असतात, 12 टायर 16 टायर, 12 टायरच्या गाडीसाठी 3000 रुपयाचं महिन्याचं कार्ड आहे. तसंच मोठा जो टेलर असतो ओव्हरलोडचा, ह्याच्यासाठी 5000चं एक आरटीओचं कार्ड आहे. म्हणजे एखादं वाहन जर पुण्यावरून औरंगाबादला जर जायचं असेल तर त्याला 4 ते 5 आरटीओ कार्यालय लागतात. म्हणजे त्याचा महिन्याचा 20,000 रुपयाचा एका ट्रक धारकाचा हप्ता हा आरटीओ ला जातो. म्हणजे जर अहिल्यानगर आरटीओ कडे जर 3414 ओव्हरलोडची बेकायदेशीर वाहने वाहतात तर याचं प्रत्येकी सरासरी म्हणजे 3000 पासून 5000 पर्यंत हप्ता असतो. याचं जर आपण गणित